G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे गेल्या 10 वर्षांपासून बस थांबा निवाऱ्याची दुरावस्था झाली असून या निवाऱ्याकडे कोणत्याही अधिकाऱ्यांचे किंवा पुढाऱ्यांचे लक्ष नसल्यामुळे परिसरातील 20 ते 25 गावातील प्रवाशांना निवाऱ्याअभावी मोठी अडचण निर्माण होत आहे. गुंजोटी येथून उमरगा, कदेर, मुरडी, कणसगी, गुलबर्गा, आळंद येथे जाण्यासाठी प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. येथील निवाऱ्याची दुरावस्था झाल्यामुळे पावसात सुद्धा रस्त्यावर उभे राहून बसची वाट पाहावी लागत आहे. गुंजोटी येथून तालुक्याच्या व जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यासाठी उन्हाळ्यात भर उन्हात तर आज पावसाळ्याच्या दिवसात भर पावसात उभे राहून वृद्ध, महिला, विद्यार्थी यांना कशाचाही आधार नसल्यामुळे रोडच्या कडेला उभं राहून बसची वाट पाहावी लागत आहे. रस्त्याच्या कडेला उभे राहत असल्यामुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघात देखील झाले आहेत. तरी अद्याप संबंधित अधिकाऱ्यांना निवाऱ्याची दुरुस्ती करण्यासाठी वेळ मिळाला नसल्याचे दिसून येत आहे. तरी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी गुंजोटी येथील निवाऱ्याची दुरुस्ती करून 20 ते 25 गावातील प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा याच रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रवाशांकडून देण्यात आलाय. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.